हाय हॅलो नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मनापासून स्वागत करतो. तर मंडळी, Hukumachi Rani ही या मालिकेच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. इकडे इंद्राने धास्ती घेतलेली असते, कारण त्याच्यासोबत जे काही घडलेलं असतं त्यामुळे तो पुढे कसा सर्वाईव्ह करेल याचं टेन्शन त्याला असतं. त्याला जुन्या सगळ्या गोष्टी आठवायला लागतात. त्याच्या अंगावर येणारा तो दगड आणि जेव्हा तो दरीत कोसळतो तेव्हा त्याला झालेली जखम, त्यानंतर जेव्हा राणी त्याला मदत करते आणि त्याला घरी घेऊन येते, त्यावेळी घरी आल्यानंतरसुद्धा साधं त्याला बाथरूमला जाता येत नसतं, स्वतःच्या पायावर उभं राहता येत नसतं, काहीही खाता येत नसतं. आणि हे सगळं ऐकून आणि हे सगळं आठवून तो देखील अस्वस्थ होत असतो. राणी मात्र खाली झोपलेली असते, कारण इंद्राने सांगितलेलं असतं की माझ्या कुठल्याही गोष्टीवर तुझा अधिकार नाही, त्यामुळे तू बेडवर बसायचं नाहीस. त्यामुळे ती खाली झोपलेली असते. पण ज्या वेळेला ती बघते की इंद्रा तडपडतोय आणि त्याला जुन्या गोष्टींचा त्रास होतोय, तेव्हा ती इंद्रा सर इंद्रा सर करत त्याच्याजवळ जाते. आता बेडवर बसताना ती विचार करते, कारण तिला इंद्राने बोललेले शब्द आठवतात. पण तिथे ती बाजूला करून बेडवर बसते आणि इंद्राला स्वतःच्या मांडीवर घेते. इंद्राचं डोकं स्वतःच्या मांडीवर ठेवून त्याला समजवण्याचा प्रयत्न करते. इंद्रा रडत रडत सांगत असतो की मला काहीच करता येत नाही आहे, साधं बाथरूमला जाता येत नाही आहे, ना मला काही खाता येतं आहे, ना मला स्वतःच्या पायावर चालता येतं आहे, मी आता कसं काय सर्वाईव्ह करणार आहे. त्यावर राणी त्याला समजवते की हे सगळं आत्ता तात्पुरतं आहे, पण लवकरच तुम्ही बरे होणार आहात आणि लवकरच तुम्ही स्वतःच्या पायावर चालणार आहात, असं आश्वासन ती देते. आणि राणीने एकदा आश्वासन दिलं की ते कधीच खोटं ठरत नाही हे देखील आपल्याला माहिती आहे. मग शेवटी इंद्राला शांत करण्यासाठी राणी एक अंगाई गाते आणि मग इंद्रा शांतपणे झोपून जातो. आता राणी इंद्राला बरं करण्यासाठी काय काय शक्कल लढवणार आणि कशी यशस्वी होणार हे पाहणं रंजक ठरणार आहे. तर मंडळी, असेच अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच अपडेटसोबत, तोपर्यंत काळजी घ्या.